सावंतवाडीतील वेंगुर्ला स्थानकाची अवस्था खड्ड्यांमुळे बिकट झाली आहे. बस स्थानकाच्या आत जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरच भला मोठा खड्डा पडला आहे. त्यामुळे प्रवाशांना, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या खड्ड्यांमुळे बसमधील प्रवाशांना धक्के बसत असून अनेकांना इजा होण्याचा धोका निर्माण झाला आहे. ही गंभीर समस्या समोर आल्यानंतर संतप्त झालेले नागरिक रवी जाधव यांनी या परिस्थितीला ST महामंडळ जबाबदार असल्याचा आरोप केला आहे. प्रवाशांना सेवा देता की त्यांना जखमी करता, असा संतप्त सवाल त्यांनी प्रशासनाला विचारला आहे. जाधव यांनी सांगितलं की नुकत्याच घडलेल्या एका घटनेत बसच्या मागील सीटवर बसलेल्या एका प्रवाशाला खड्ड्यामुळे मोठा धक्का बसला आहे. याच मार्गावरून दररोज असंख्य शालेय विद्यार्थी, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक प्रवास करतात. जर वेळीच या समस्येवरती लक्ष दिलं नाही तर भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो, अशी भीती त्यांनी व्यक्त केली. या गंभीर समस्येकडे ST महामंडळाचं लक्ष वेधण्यासाठी रवी जाधव यांनी प्रशासनाला 2 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. जर 2 दिवसात हा खड्डा बुजवला गेला नाही तर त्याच खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.